नमस्कार, माझं नाव कोमल मोरे आणि मी आत्ता इथे जी भूमिका साकारते त्याचं नाव आहे तेजू.
नमस्कार, मी समृद्धी विनायक साळवी आणि मी धनश्रीची भूमिका साकारते.
नमस्कार, मी जुई अविनाश तनपुरे आणि मी भाग्यश्रीची भूमिका साकारते.
नमस्कार, मी ईशा संजय आणि मी आत्ता इथे राजश्रीची म्हणजेच राजूची भूमिका साकारते. 8 जुलैपासून झी मराठीवरती 8:30 वाजता आमची नवीन मालिका येते, त्याचं नाव आहे
Lakhat Ek Amcha Dada.
तर नक्की बघा.
जे प्रोमो हिट होत आहेत, तुमच्यापर्यंत कसा रिस्पॉन्स येत आहे, काय सांगाल आणि कसं वाटतंय तुम्हाला झी मराठीवरची मालिका करताय?
खूपच भारी वाटतंय आणि प्रचंड प्रेम मिळतंय सगळीकडून की असा शो पहिल्यांदाच कुठल्या तरी टेलिव्हिजनवर येतोय ज्याच्यावर फक्त भावा बहिणीचं प्रेम या नात्याला अनुसरून हा शो येतोय. तर खूप भारी वाटतंय, काहीतरी वेगळं आम्ही घेऊन येतोय आणि लोकंसुद्धा आम्हाला मेसेज करतायत की आम्ही आतुरतेने वाट बघतोय तुमची शो येण्याची, तुमचा शो बघण्याची. तर खूप भारी वाटतंय हे सगळं ऐकताना.
खूप लोकांचे मेसेजेस येत आहेत की वेगळं काहीतरी टॉपिक आहे आणि प्रोमो बघूनच सगळ्यांना मस्त वाटतंय.
हो. हो.
सेम, आमच्या चौघींच्या सेमच भावना आहेत. म्हणजे ओव्हरऑल एकच उत्तर आहे आमचं, कारण आमचं असं डिस्कशन तेच चाललं होतं की सगळ्या आत्ता जे काही मालिका सुरू आहेत त्या सगळ्यांवरती एक साधारण सारखाच विषय आहे, पण आमचा असा भाऊ बहिणींचा असा छान आपला घरातला विषय आहे, त्यामुळे खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा आणि बऱ्याच लोकांचे मेसेजेस आले की छान वाटतं आणि फार रिलेटेबल वाटतं, कारण भाऊ बहिणींचं असं फार फन टॉपिक आहे.
आणि हा, आणि लोकेशन म्हणजे सातारा लोकेशनमुळे पण किंवा आमचा जो वाडा आहे वगैरे खूप असं होमली आणि हा वॉर्म फिलिंग आहे, त्यामुळे खूप पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आहेत आणि सगळेच खूप प्राऊड आहेत घरचे वगैरे.
आणि वॉर्म
सगळ्यांनाच रिलेट होईल.
तर हो, रिलेट होण्यासारखं आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात दादासारखं एक कोणतरी व्यक्ती असतं, त्यामुळे खूप छान रिॲक्शन्स आहेत.
हा, भाऊ बहीण हे
बरं, नितीशचा प्रोमो आउट झाल्यानंतर तुमचे प्रत्येकाचे एक एक रिव्हील झाले तुमचे कॅरेक्टर.
हो,
सो तुमचे कॅरेक्टर जेव्हा रिव्हील झाले, घरच्यांचे रिॲक्शन काय होती पहिले तर?
खूप खूप. आणि माझा कॅरेक्टर तर जेव्हा रिव्हील झाला तेव्हा माझी आई तर अशी होती, ही तूच आहेस, ही खाणारी किंवा असं खोड्या करणारी ही तूच आहेस, किंवा म्हणजे ऑब्व्हियसली खूप प्राऊड होते वगैरे, ते सगळे रिॲक्शन्स तर ऑब्व्हियस आहेत. पण हां, खूप छान आणि फन एलिमेंट आहे, असे छान वाटलं सगळ्यांना.
तुमचं?
खूपच प्राऊड फील केलं त्यांनी आणि माझ्या आईला तर मी जशी लहान होते तसं असं तिला दिसलं की हां ही तूच आहेस आणि छान वाटलं त्यांना.
माझं पण साधारण सेम. <laughs> कारण आम्ही मे बी तसं झालं असेल की आम्ही करून करून किंवा आम्ही स्वतःपेक्षा आमच्या घरचे जास्त आम्हाला बघतात, त्यामुळे आम्ही तरी किती डिनाय केलं की नाही नाही हे माझ्यासारखं नाहीये, तरी मोस्ट ऑफ the times ते तसंच झालंय की इतकं ते आमच्यातलंच आमचंच आहे, त्यामुळे फार नॅचरल वाटतं. त्यामुळे घरचे असं की अभिमान तर प्रचंड अभिमान, पण मजा येते त्यांना बघून.
खूपच छान वाटलं सगळ्यांना. पहिली गोष्ट तर सगळेजण आतुरतेने वाट बघत होते की कधी प्रोमो येईल, कारण गेली 6 महिने आम्ही या प्रोजेक्टवर काम करत होतो. आणि त्यांनी जेव्हा माझा पहिला तो जो काही टीजर होता तो बघितला, तेव्हा त्यांना असं वाटलं की अरे किती वेगळी दिसते किंवा अजिबातच कोमलसारखी दिसत नाही. म्हणजे तेजू जशी समंजस आहे, प्रेमळ आहे किंवा सगळ्यांना <laughs> काही
आहेस, आहेस, आहेस.
बोल, आहे आहे.
ओके, कोमल पण तशी आहे काही प्रमाणात, पण तरी वेगळी दिसत होते म्हणून त्यांनी कौतुकच केलं ऑफकोर्स.
हो, आणि प्रोमो बघून आता ती म्हणाली की 6 महिने आम्ही या प्रोजेक्टवर काम करतोय, तर प्रोमो बघून असं वाटलं की चला, all the efforts are worth it. So मजा
मजा आली.
मजा आली.
आली.
बरं, तुझी बरेच वर्ष आधी झीवरती मालिका होती, त्याच्यानंतर आता तू काम करतेस.
हो.
तुला लोकांनी ओळखलं का की लहानपणी तू झीची मालिका करून झाली होतीस आणि आता?
<laughs> नाही, एवढं, कारण मी खूप वेगळी होते आणि आता मी खूप मोठी झाले किंवा असं वगैरे. तर पण हा, मी म्हणजे मी जेव्हा ही सिरियल सुरू करत होते तेव्हा मी ऋतुजा बागवेला आणि उमा गोखलेला कॉल केलेला, कारण का मी त्या म्हणजे खूप आम्ही तेव्हा खूप क्लोज होतो, तर मी त्यांना कॉल केलेला की तुमची आठवण येते आणि काही ॲडवाईस असेल का किंवा असं वगैरे. पण एवढ्या वर्षानंतर परत झीवर येऊन खूप बरं वाटतंय आणि होपफुली खूप हा छान तसंच होईल.
नाही नाही,
बेस्टच आहे.
हो, बेस्टच होईल.
बरं, दादावरती ही मालिका आहे, सो दादाला एका वाक्यात तुम्हाला संबोधायचं आहे, सो काय असेल ते?
जबाबदार भाऊ.
समजूतदार.
प्रेमळ, अत्यंत प्रेमळ.
आणि प्रामाणिक, खूप प्रामाणिक.
आता तुम्ही इंटरव्ह्यू देताय, एकदम शांत वाटताय. बिहाइंड कॅमेरा तुम्ही कसे असता? कारण
आता behind the camera, behind the camera
अजिबातच
हो.
म्हणजे तेच.
काय आम्ही
म्हणजे अख्ख्या साईटवर I guess आमचाच गोंधळ
खूप मजा. हो.
म्हणजे मी हा म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर त्या दिवशी आमचा खूप एक सिरियस सीन होता.
चाललेला असतो.
तर आम्ही खूप म्हणजे शांत बसलेलो,
शांत बसले.
हा, इमोशन्स होल्ड करून बसलेलो आम्ही की
झोन पकडायला की इमोशन्स होल्ड करायचे वगैरे. तर I think अख्ख्या क्रूने आम्हाला काय काय झालं,
काय झालं,
काय झालं? काय
काही झालंय
तुमचा
झालंय का?
का तुम्हाला?
तुमचा आवाज नाही येते, तुम्ही शांत का आहात असं वगैरे येऊन विचारलं.
त्यांना असं राहवत नाही, असं की प्रत्येक जण असा येऊन की नाही ठीक आहे ना, नक्की काही हवंय का, काही झालंय का, काही आम्हाला असं की अरे नाही थांबा, आम्ही वेळ घेतोय.
आणि आमच्या चौघींचं एवढं म्हणजे बॉन्डिंग आहे की आमची एक खोली आहे, त्या खोलीला आमच्या डिरेक्टर सरांनी म्हणजे किरण सरांनी नाव पण दिलंय की टेररिस्ट कॅम्प म्हणून.
हो हो, कारण ती खोली इथेच आहे आणि इथे सीन होतात आणि आम्ही खूप कल्ला करत असतो तिथे, तर माईकवरनं जोरात हाच आवाज येतो, टेररिस्ट कॅम्प, शांतता ठेवा.
आम्ही असं हा
मग आम्ही शांत होतो.
बरं, घरातला शेंडेफळ तू दाखवलेस.
हो
आता ते इंटरव्ह्यू देताना तू शांतच दिसतेस, पण तुला विचारेल की यांच्यातला मस्तीखोर कोण आहे, की इवन नितीश पण त्यांच्यात इन्क्लूड केला तर?
दादा अच्छा.
समृद्धी.
<laughs>
ओके.
कशा प्रकारे?
धनश्रीच खूप जास्त मस्तीखोर आहे. कारण हो आहे, हो, सारखं तिचं काही ना काहीतरी चालू असतं आणि ती पूर्ण वाड्याभर फिरत असते मस्ती करत.
सारखी सारखी
अजून फिरते
नाही नाही, फिरत नाही ती. ती एका ठिकाणी बसलेली असते.
फिरते फिरते
फिरते ते.
ती एका ठिकाणी बसलेली असते आणि त्या जागेवरनं ती दिवसभर हलत नाही.
आणि
<laughs>
ती आणि तिचा फोन.
बरं, प्रोमो तर हिट होते, पण तुम्ही सोशल मीडियावरती पण बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असता आणि तुमच्यापैकी बरेच लोक डान्स करतात.
हो.
सो <laughs> तेही ट्युनिंग इथे जुळलंय का?
हो हो हो
नाही, आम्ही एकमेकींना तर लाडात नाचवतच असतो की कर ना वगैरे हे.
हो
अख्खं मला कोरिओग्राफी शिकवली आणि करायचं असं वगैरे.
हां, हां.
हो.
म्हणजे अतिउत्साही मधले मी आणि जुई आहेच की आता चला उठून करू वगैरे हे एक असतं आमचं.
जुई.
तर आता आम्ही अजून अजून असे प्लॅन करतो की आपण आता हे करू, आम्ही अशी गाणी आणि सगळं शोधून ठेवलं आणि मग आता हळूहळू एक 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 एक.
वेगळं काहीतरी कंटेंट करून. हा, आम्ही जवळजवळ युनिटमध्ये सगळ्यांनाच वेड लावलंय की आपण काहीतरी वेगळं करूयात.
हां, हां. आणि आणि सगळे हां.
आणि रोज विचारतात युनिटवाले, आज कोणती रील, आज काय करणार?
आज कोणती रील करणार?
आणि ते लिटरली असे डिस्टर्ब नाही, हां, नाही ठीक आहे, ठीक आहे. रिहर्सल म्हणजे सीनचं रिहर्सल वगैरे त्यांना माहितीच असते, पण रीलची पण एक रिहर्सल <laughs> चाललेली आहे हे पण एक त्यांना कळलेलं आहे की हां, हां, ठीक आहे, ठीक आहे, चालू होतं त्यांचं.
किरण सर आम्हाला रील स्टार म्हणतात.
हां.
हो.
ओके. बरं, श्वेता शिंदे यांची मालिका असेल तर ती नक्कीच गाजलेली म्हणजे हिट असतेच आणि सो
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युट, टचवूड.
नक्कीच.
त्यांच्यासोबत जर ही मालिका ते आता करते, तुम्हाला कसं वाटतंय की काम करताना आणि त्यांचा काही दबाव इथे असतो का?
नाही,
नाही,
नाही.
तसं खूप छान.
पहिली गोष्ट तर खूपच छान वाटतंय की आम्हाला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते, कारण ऑफकोर्स त्यांनी जी कुठली पण मालिका केली आहे त्या गाजतातच आणि त्या हिट होतातच. आणि वाट बघतच होतो की त्यांच्या बरोबर कधीतरी काम करण्याची संधी मिळेल. पण जसं की तू विचारलंस की बर्डनाइज फील होतं का, तर अजिबात नाही. श्वेता मॅम असू देत किंवा खांबे सर असू देत, ते पहिल्यांदा आम्हाला इतकं त्यांनी फ्रेंडली करून घेतलं की आमची कुठलीही अडचण असेल आम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडेच जाऊ इतक्या कम्फर्टेबली आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो बोलायला की आम्हाला हा प्रॉब्लेम आहे आणि ते लगेच सॉल्व्ह झालेले असतात आमचे प्रॉब्लेम्स. तर
आणि त्या सेटवर आल्या की एक असं एक वेगळी पॉझिटिव्हिटी येते किंवा घरी आल्यासारखं वाटतं की अरे चला कोणतरी आलं.
घरी घरी आल्यासारखं वाटतं.
आणि ते पण म्हणाले होते पहिल्या मीटमध्ये की आता आम्हीच तुमचे आई वडील आहोत आणि ते तसेच वागतात अगदीच, म्हणजे खूप
तुमचे आई वडील खूप सपोर्टिव्ह,
म्हणजे ते
सपोर्टिव्ह आहे.
खूप सपोर्टिव्ह.
हां. रादर असं झालं की म्हणजे जेव्हा सुरू पण झाली मालिका तेव्हा आमची पहिलं वर्कशॉपचे दिवस होते आणि तेव्हा मीटिंग्स वगैरे सुरू होत्या, तेव्हा अजिबात आम्ही उलट जास्त प्रेशराईज फील करत होतो की कसं बोलू, पण त्यांनी इतकं घरासारखं फील करून दिलं की असं की आता बोलायला त्यांच्याशी काही काहीच बर्डनाईज आणि प्रेशर फील होत नाही.
हो, काहीच काही
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आमची मालिका.
आमची मालिका येते झी मराठीवरती रात्री 8:30
आमची मालिका बघा, 8:30
8:30 आणि 8
8 तारखेला.
तारखेला मालिका सुरू.
तारखेला मालिका सुरू होते, नक्की बघा.
<laughs>
लाखात एक आमचा दादा.
लाखात एक आमचा दादा.